आता सध्या आमच्याकडं 8 वर्षाचा बाग आहे. उत्पन्न काय वर्षाला 8 लाखपर्यंत मिळते.
सध्या उन्हाळ्याचे दिवस सुरू आहेत आणि या निमित्ताने बाजारात लिंबूला मोठ्या प्रमाणात मागणी आहे. आज आपण दक्षिण सोलापूर तालुक्यातील मुंद्रुप या गावाला येथील शेतकऱ्यांनी लिंबोणीची बाग पिकवली आहे. त्यातून त्यांना चांगल्या प्रकारचं उत्पन्न देखील मिळत आहे. ही बाग नेमकी किती वर्षापासून आहे आणि त्यांना वर्षाकाठी किती उत्पन्न मिळत आहे, त्याची लागवड कशी केली जाते, हेच आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. मामा, आपलं नाव काय?
माझं नाव अमोघसिध्द कल्लप्पा कुंभार, मंद्रुप. मी लिंबूचे बागायतदार आहे. लिंबू अगोदरपासून आमच्या आजोबापासून चालू आहे आमचं. लिंबूचं लागवड कसं करायचं म्हणजे अगोदर मे महिन्यापासून चालू होतं लिंबू लागवड करायचं. 20 बाय 20 अंतर असतं लिंबूला. मग खड्डा काय 2.5 बाय 3चा खड्डा मारायचा, अंतर 20 फूट ठेवायचं. मग पावसाळा काय चालू होता ना त्यावेळी रोपं लावायचं त्याचं, लिंबूचं रोपं. मग 2-3 वर्षानं जरा हे होतं, तर 3 वर्षानं चालू होतं. 5 वर्षामध्ये फळ चालू होतं लिंबूचं. 5 वर्षाचं चालू झालं म्हणजे उत्पन्न चालू झालं.
आता जी आपल्याकडे बाग आहे ती किती वर्ष झालं आपल्याकडे बाग?
हां, आता सध्या आमच्याकडं 8 वर्षाचा बाग आहे. उत्पन्न काय वर्षाला 8 लाखपर्यंत मिळते उत्पन्न.
आपली ही तिसरी पिढी यात आहे, म्हणजे आपल्या आजोबापासून ही बाग आहे.
हां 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 बाग आहे.
मग पूर्वी कसं या लिंबाला मागणी होती, आता कशी मागणी आहे?
पूर्वी होतं मागणी होतं पूर्वी, आत्ता जास्त मागणी आहे त्यापेक्षा. आता सध्या भाव चांगला आहे.
आता ही जी लिंबूची बाग लागवड केलेली आहे, त्यावर काय फवारण्या किंवा कुठले खत टाकले जातात, त्याला पाण्याचं नियोजन कसं केलं जातं,
आमच्याकडं सध्या आम्ही रासायनिक खत काय घालत नाही, गावखत घालतो सध्या झाडाला, गावखत घालतो सध्या. मग उत्पन्न बी पाणी काय आहे, आम्ही बोरचं पाणी जर कमी आहे, उन्हाळ्यात कमी असतं, पाईपानं सोडतो आम्ही. थोडं ड्रीप आहे, थोडं पाईपानं पाणी.
याच्यावर काय फवारण्या हे असतात का?
फवारण्या काय जास्त करत नाही आम्ही, फवारणी करत नाही जास्त.
आता हे जे लिंबू आहे ते कुठल्या मार्केटला विकला जातो, तो कसा विकला जातो आणि किती रुपयाने जातो?
आता सध्या आम्ही सोलापूर मार्केटला जास्त नेतो. इथं आहेत 1000-1200 रुपये 10 किलो. पुढं आम्ही वर्षाला तिकडं कोल्हापूर, पुणा, बिजापूर हे बी नेतो. सध्या आता सोलापूर मार्केट चालू आहे आमचं.
वर्षाकाठी ही जी बाग आहे ती किती एकरात आहे? वर्षाकाठी सर्व खर्च जाऊन किती रुपये राहतात तरी?
सध्या मग एक 100 झाडाला 8 ते 10 हजार रुपये, 8 लाख ते 10 हजार रुपये लाख येत आहे. व खर्च एक 50-60 हजार होत आहे वर्षाकाठी.
आणि 8 ते 10 लाख रुपये असा याचं उत्पन्न जे असतं लिंबाचं ते किती महिने सुरू असतं?
हां, उत्पन्न वर्षाला. हे 12 महिने पीक आहे खरं, उन्हाळ्यात जास्त असतं जरा भाव. 12 महिने पीक आहे,
इतर वेळी थोडा कमी भाव असतो.
थोडंसं कमी असतं भाव, उन्हाळ्यात जरा जास्त असतं आहे.
हां हां. जे काय शेतकरी आहेत त्यांना काय संदेश द्याल, काय सांगाल?
आम्ही संदेश देणार आहे, द्राक्षापेक्षा लिंबू आम्हाला चांगलं वाटलं आहे जरा, उत्पन्न बी चांगलं आहे, ते खर्च बी जास्त नाही, त्यामुळं आम्हाला लिंबू बरं वाटलं आहे.
मग आता द्राक्षाचं नाव घेतलं तर अवकाळी पाऊस मधून अधून येत असतं, वारं कावदानाचा या लिंबू बागेवर काय परिणाम?
लिंबू पाहिजे काय परिणाम होत नाही तसं. गार पडलं तरच थोडंसं डाग पडतं, काय होत नाही लिंबू झाडाला, काय नुकसान होत नाही तेवढं.
नुकसान काय?
द्राक्षासारखं नुकसान नाही याचं.
आपण जर पाहिलं तर या शेतकऱ्यांनी अत्यंत काबाड कष्ट करत ही बाग फुलवलेली आहे. यांची तिसरी पिढी ही बाग सांभाळत आहे आणि यातून बऱ्यापैकी जवळपास वर्षाकाठी 8 ते 10 लाख रुपयाचं उत्पन्न यांना मिळत आहे. ह्याचं जे मार्केटिंग केलं जातं ते सोलापूर आणि पुणे आणि आजूबाजूचे जे काही मार्केट आहेत तिथे विकले जातं. सध्या उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि या लिंबूला चांगल्या प्रकारची मागणी देखील आहे.